माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जवळीकता साधून लग्नाचे आमिष दाखवून जबरदस्तीने अत्याचार केला. अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी देत वारंवार अत्याचार केले. यातून पीडित तरुणी गर्भवती राहिली. लग्नाची विचारणा करता नकार देण्याचा प्रकार शहरातील एका परिसरात उघडकीस आला. सन 2020 पासून आज तागायत हा प्रकार घडल्याची तक्रार पीडितेने विजापूर नाका पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन केली. या प्रकरणी पोलिसांनी मनोदीन मुल्ला नई जिंदगी solapur याच्या विरुद्ध अत्याचाराचा गुन्हा नोंदवला आहे. फिर्यादीत म्हटले आहे की यातील फिर्यादी आणि नमूद आरोपीने सन 2020 मध्ये ओळखीतून प्रेमप्रसंग जुळले. आरोपीने पीडितेला लग्नाचे आमिष दाखवून तिच्या इच्छेविरुद्ध अत्याचार केला. संबंधित कृत्याचे फोटो काढून ते व्हायरल करण्याची धमकी देत वारंवार अत्याचाराचे कृत्य केले. या प्रकरणामुळे सदर पीडिता 4 महिन्याची गर्भवती राहिल्याचे डॉक्टरांच्या तपासणीत आढळून आले. यावर पीडितेने आरोपीला लग्नसंबंधीची विचारणा केली असता यावर त्याने मी आत्ता लगेच लग्न करू शकत नाही, तुला काय करायचे ते कर असे म्हणून निघून गेल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. यामुळे कोलमडलेल्या पीडितेने पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दिल्याचे फिर्यादीत म्हणण्यात आले असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब गायकवाड यांनी पीडितेच्या घराने ऐकून तक्रार नोंदवून घेतली. सदर गुन्ह्याचे घटनास्थळ solapur तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत असल्याने हा गुन्हा तिथे वर्ग करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.